गर्भपिशवीची शस्त्रक्रिया महात्मा फुले योजनेत बसत नाही असे सांगून दुसरीकडे त्याच रुग्णाच्या नावावर पैसे उकळण्याचा धक्कादायक प्रकार सिन्नरमधील अंजली विष्णू हॉस्पिटलमध्ये घडला होता. याचे वृत्त MG न्यूजने प्रसारित केल्यानंतर या योजनेसंदर्भात आणखी काही तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. मात्र या गंभीर घटनेबाबत रुग्णालयाच्या संचालिका डॉक्टर अंजली धारवड यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी मात्र वेगळीच माहिती दिली. रुग्णाला शस्त्रक्रियेनंतर आयसीयूमध्ये दाखल करावे लागले, त्याचा खर्च रुग्णाला झेपत नसल्याने योजनेत समावेश करण्यात आला असे सांगितले. मात्र हे रुग्णापासून लपवून का ठेवले याबाबत प्रश्नचिन्ह आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे रुग्णालयाची कोणतीही चूक नव्हती तर जिल्हा शल्य चिकित्सक यांनी समिती गठीत करून रुग्णालयाची चौकशी का लावली याचे कोणतेही उत्तर रुग्णालय प्रशासनाकडे नाही.
नमस्कार, मी डॉक्टर अंजली धादवड, संचालिका, अंजली विष्णू हॉस्पिटल, सिन्नर. श्रीमती सखुबाई शिंदे या महिलेची गर्भपिशवीची शस्त्रक्रिया आमच्या हॉस्पिटलमध्ये 28 जून रोजी करण्यात आली. या महिलेला फ्लुरोक्विनोलोन्स, अझोल्स आणि काही मेडिसिन यांची ॲलर्जीची हिस्ट्री आहे. पोस्ट ऑपरेटिव्ह पिरियडमध्ये तिला काही ॲलर्जिक सिम्पटम्स जाणवू लागल्याने तिला आयसीयूची ट्रीटमेंट देण्यात आली. परंतु आयसीयूचा खर्च झेपत नसल्यामुळे 30 जून रोजी तिला महात्मा ज्योतिबा फुले योजनेच्या अथॉरिटीशी संपर्क साधून या योजनेचा लाभ करून देण्यात आला. या महिलेला ॲलर्जिक सिम्पटम्स पुढे जाऊन जंतुसंसर्ग, प्लेटलेट्स कमी होणे असे त्रास झाले. हा सर्व खर्च आम्ही महात्मा ज्योतिबा फुले योजनेतून संपूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे मोफत करून देण्यात आला. केवळ गर्भपिशवीचे ऑपरेशन जे योजनेत बसत नाही त्याचे पैसे आकारण्यात आले. परंतु या महिलेशी ज्याचा कुठलेही रिलेशन नाही किंवा या महिलेची कुठलीही मेडिकल हिस्ट्री ज्या व्यक्तीला माहीत नाही अशा व्यक्तीने महात्मा ज्योतिबा फुले योजनेतून पैसे उकळण्यात आल्याची खोटी तक्रार दाखल केली. तसेच या महिलेच्या मुलाला व नातेवाईकांना दिशाभूल करून हॉस्पिटलचे डॉक्युमेंट्सचे फोटो काढणे, व्हिडिओ रेकॉर्डिंग करणे, शूटिंग करणे या प्रकारांना प्रोत्साहित केले. या सदर घटनेची आम्ही संपूर्ण माहिती सिन्नर पोलीस स्टेशन येथे दिलेली आहे. तसेच या केसचे सर्व खाजगीचे कागदपत्रे व महात्मा ज्योतिबा फुले योजनेची कागदपत्रे, सर्व संमतीपत्रे, समाधानपत्रे आम्ही सिव्हिल सर्जन नाशिक यांच्याकडे सोपवलेली आहेत. आम्ही सिन्नरमध्ये 10 ते 11 वर्षांपासून खाजगी प्रॅक्टिस करत आहोत. तसेच 2020-21 पासून महात्मा ज्योतिबा फुले योजना राबवत आहोत. सिन्नर, पंचक्रोशी, अकोले, संगमनेर, घोटी, इगतपुरी येथील आदिवासी पेशंट्स हे आमचे महत्त्वाचे लाभार्थी आहेत. तरी कृपया जनतेने याची दखल घ्यावी.